इकडे वळवायची बाळा.
हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आज होता, आज म्हणजे आहे गाणा बांगड्याचा कार्यक्रम आणि आता मी चालली देवाच्या पाया पडायला. तर माझ्याबरोबर आहेत सोमा मामा, दुर्गा आणि शंभू, राणी आणि आजी माझी. तर पत्रिका वगैरे घेतल्या तर बघा देवाला ठेवायला. तर चला, कोणकोणता देव करतोय आम्ही तुम्ही बघा नक्कीच. तर दुर्गा आली मागं लागून.
लवकर उरकायचे देव.
लवकर उरकायचे देव, कारण आता पावसाचं वातावरण झालंय.
आता बस काय म्हणलं मग आजी सटा सटा फेकायचं नारळ.
सपा सपा हाणायचं.
सपा सपा फेकून मारायचं देवाला नारळ फेकून व्हायचं. आई म्हणते हा ना, सपा सपा
सपा सपा हाणायचे नारळ.
त्या पुढच्या देवाकडे
खायचं.
मंदिर दाखवा मंदिर.
जायचं.
आजी आजी म्हणते हे मंदिर होय.
मंदिर ही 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 मंदिर आहे बघा. हा,
तू काय ते
इथं एक मंदिर आहे, तिकडे आहे, ही मरी आहे, तिकडं आहे काळूबाई
आणि वडाला पण इथंच येतो. लुकाई मर्याई, ही मर्याई.
मर्याई हे होय.
ही मरी आहे.
तिथं जायचं का आता?
आज अयो कसलं कसली भिंगवत आई राणी आहे का जाग्यावर?
जा दे पुढे डायरेक्ट.
हाणीनच आता.
राणी म्हणते गाडी येते.
हाय का म्हणजे पाक आता वळवूनच घेतली
नाही, राणी कलालेली मी बघितली बघ.
राणी म्हणते गाडी येते का तुम्हाला?
म्हणून हिसका दाखवला का?
दाखवलं दाखवला. तर आता या मंदिरात जायचंय.
देवाला बी लावलं आपलं बाहेरच भरायचे, मग आता काय करायचं?
काय झालं दुंग्या? दुंग्याचा मेकअप बघा.
देवाच्या
काच घ्या, काच घ्या. चला निघू आता देवाकडे.
इकडे देवाला दादा.
देऊळ उघडच आहे, मंदिर असत. आजी माझी. आणि आता आम्ही रानात आलोय ह्या मंदिरावर.
बघाय चल.
तर कुणाला ऐ राणी चल की, चल.
ये चल.
ती नको म्हणते, <laughs> ती नकोच म्हणते. तर चला आता घेतला शंभूने कॅमेरा. आता बघू आई कशी पटपट पटपट करते. म्हणली देवाला सपा सपा फेकून घालायचं नारळ. जाऊ आता देवाकडे. चला, सगळं मांजर गेली तिकडे. चला आतमध्ये येऊ. कोणची आई? जगदंबे बाई. चालेल या. आता बुवा आई काय काय करते.
एक पत्रिका ठेव तुझ्या हातात.
कशी तू
हातात
हो.
पत्रिका घ्या आई दमा दमा करले ना. मामा आले. तर गावाच्या बाहेर आहे बघा ही मंदिर, गावात मध्ये खाली आणि चढावर.
सांगतो माहिती सांगतो.
हा, ही पत्रिका आहे बघा.
पत्रिका ठेवली, प्रत्येक देवाला एक एक
हम्म, अशी पत्रिका आहे बघा.
दाखव.
विशेष खोल.
विशेष खोली, विशेष खोली.
दोघं चल चला.
आली दुंग्या पण.
डोळे म्हणा.
इकडं बांगड्या ठेवल्यात आता घाला.
बाबू सोड गाठी पटापटा एवढ्या दोन सोड.
ओ आता शंभूकडं आले बघा ते सोडायचं गाठण. मामांनी घेतलं का? राणी नाही चाली. हे बांगड्या काढून ठेवल्यात अशा. हे देवी बघा.
तुटलं तर तुटत नाही फाटत.
<laughs> लय मनापासून पडलं.
लग्न व्यवस्थित पार पडले.
ठेव ठेव तुझ्या हाताने ठेव खाली सगळं ठेव मग फोटो तिथं ठेव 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 का ठेव इथं ठेव.
धर शंभू. ही हे खाली ठेव. कुठे ठेवू सांग आता.
पाया पडायला पडत नाही.
सरळ म्हणायचे
सरळ ठेवा.
वाह
हात हात हळदी कुंकू मिक्स आहे का सगळीकडे?
हात दुखतोय बाई माझा. हा दोन्ही मिक्स केलेला आहे.
टाकू का?
हा टाक सगळ्या देवाला तुला येईन तेवढं देवाचं कर सहकार्य. ताटाला
ताटात लावलं. निवद है त्याच्यावरचं काय? ह्याच्यावर काहीच नाही.
खाली पडलं असं
आणि ठेवते ना घरी गाणा बांगड्याचा म्हणजे नाही का, हा बांगड्याचा कार्यक्रम चालू आहे घरी.
पडले पाया पत्रिका ठेव ना.
पडलं. पत्रिका लागणार या
ही वा
व्हायला की ह्याच्यावर का?
ह्या पत्रिका ह्या पत्रिका बांगड्या ठेवायच्या.
इथंच ठेवू का?
हो ठीक आहे दादा.
हम्म?
नारळ ओवळ देवा आणि तिथं बाहेर फोड.
द्या ओवळ.
हां
ठीक आहे हे पण करा.
असा ओवळ
ही पत्रिका आणल्यात बघा.
टाक त्याच्यात पत्रिका टाक टाक.
टाकू का? नारळ आणल्यात बघा एवढी.
असा ओवळायचा असा आणि बाहेर फोडायचा.
माझी आजी. ढोल ही आहेत बघा. इथं घट बसतात ना घट नवरात्रात, तेव्हा लय गर्दी असते बघा.
थोडं थोडासा.
चला आता बाहेर जाऊ. आई आवडते ती, तोपर्यंत आपण इकडं देवाला प्रदक्षिणा घालू. नाही पण इकडं कुलूप आहे. ही गाव आहे बघा बाहेर, ही इकडे इकडं गाव आहे.
हम्म तिथंच. हा आता शंभू फोडतोय नारळ. फोडायचा का बघ ना, ववळायचा फक्त? ववळायचा का फोडायचा आहे?
थोड्याचा म्हणजे नाही.
हम्म हम्म. आई ग फोडायचा ना ग? हो का इथं आहे. हाताने नको फोडू. <laughs> नाही नाही फुटायचाच नाही.
असं फडता.
नको नको राहू दे. श्री तुकाई देवी मंदिर जिंती.
पडू का?
थांब, आधी ओवळायचा मग फोडायचा.
वळून आलं का आतमध्ये?
इथं ह्या इथं नसतं नाही का? उफ, काय केलं ना, सगळं पाणी इथं उडलं एका ठोक्यातच.
ते आपल्याला ठेवते ठेवते तरी अर्धा अर्धा घे ठेवते. हां, आपल्याला दे.
हम्म. ह्यांना
हा,
लग्नाला जायचं नाही का?
आज सवासणी लगीन बुधवारी.
लग्न.
हं.
हम्म आता इथं पण देवी आहे बघा. चला आता जाऊ इकडं. तर बघा प्रत्येक देवाला असं अं, पत्रिका देऊन लग्नाला या असं म्हणावं लागतं. तर ती आता आमचं चालू आहे. आणि इकडं तळ आहे बघा, हे गावाचं तळ म्हणतात ना, हे तळ आहे, पण तिथं आता काय पाणी नाही. तिकडं पण एक देवी आहे बघा. असं हे मंदिर आहे बघा, औधाची आई प्रसन्न. हे बघा गाव, असं हे मंदिर आहे. तर चला अजून आम्हाला तिकडं गावात पण देवाला जायचंय, खंडोबा अजून काय काय आहे तर. तर ही ब्लॉग इथं चेंज करते आणि घरी तर बांगड्याचा कार्यक्रम चालूच आहे. तर चला तिकडल्या देवाला गेल्यावर तिकडलं पण दाखवते तुम्हाला. तोपर्यंत ही ब्लॉग इथं चेंज करते. बाय.